इस्रायल हमास युद्धाला आता 1.5 वर्षांहून अधिक काळ उलटलेला आहे. युद्ध थांबण्याऐवजी अधिकच चिघळताना दिसतंय. त्याहून गंभीर परिस्थिती आहे ती गाझामधील सामान्य पॅलेस्टिनी नागरिकांची. आंतरराष्ट्रीय मदत तर पुरवली जातीये, मात्र ती मदत घेण्यासाठी जाणाऱ्या पॅलेस्टिनींचा इस्रायली हल्ल्यांमध्येच बळी जातोय. दुसरीकडे हमासचे दहशतवादी मात्र फळांवर ताव मारतानाचे व्हिडिओ इस्रायली लष्करानं सोशल मीडियावरती व्हायरल केलेत. त्यामुळे आता गाझावासियांच्या जन्म मृत्यूच्या संघर्षाला विद्वेषाचा ट्विस्ट आलाय.
आधी इस्रायलच्या हल्ल्यात मारले गेले, इस्रायलच्याच मदत कोंडीमुळे उपासमार, अन्नाच्या शोधात वणवण करताना 1000 गाझावासियांचा मृत्यू. हमास आणि इस्रायल यांच्यात 1.5 वर्षांपासून सुरू असलेल्या युद्धात आतापर्यंत 50,000हून अधिक लोकांचा बळी गेलाय. गेल्या 6 महिन्यात प्रत्यक्ष युद्धात वापरल्या जाणाऱ्या शस्त्रांमुळे मृत्यू झालेल्यांचं प्रमाण कमी झालं, पण जमीनदोस्त झालेल्या गाझा पट्टीत सध्या होणाऱ्या मृत्यूचं सगळ्यात मोठं कारण आहे पोटाची खळगी भरणं.
Can you imagine what it takes to put your life on the line to go and try and get a bag of flour, knowing that in a previous situation or previous day, other people have been killed or wounded in that same situation?
कल्पना करा, तुम्हाला एक गोणी अन्नासाठी जीव धोक्यात घालावा लागतो. ज्या ठिकाणी आज तुम्हाला अन्नासाठी रांग लावायची आहे, त्याच ठिकाणी तुमचा कोणीतरी आप्तस्वकीय काही दिवसांपूर्वी ठार झालाय, तरी तुम्हाला तिथे जायचंय.
Yet, we are seeing large crowds of people move towards checkpoints where there are armed people at these checkpoints, and they are firing on these crowds that get too close to the checkpoints.
गाझामध्ये दररोज हेच घडतंय. अन्नाच्या कणाकणासाठी गाझामधील लोक बंदूकधारी जवानांमधून मार्ग काढतायत, प्रसंगी गोळ्याही खातायत. आम्हाला गाझामधील गुन्हेगारांविषयी माहिती आहे, पण मोजक्या गुन्हेगारांची सजा सगळ्या समाजाला सोसावी लागते.
This is the number one concern for us. In order to operate.
एकीकडे युद्धात असे बळी जात असतानाच उपासमारीचा प्रश्नही गंभीर झालाय. मार्च महिन्यात पहिली शस्त्रसंधी संपल्यानंतर इस्रायलनं गाझाची अन्नकोंडी करण्यास सुरुवात केली. जीवनावश्यक वस्तू आणि अन्नपुरवठा करणारे आंतरराष्ट्रीय मदतीचे ट्रक्स इस्रायलनं रोखून धरले होते. आंतरराष्ट्रीय संघटनांकडनं कठोर टीका झाल्यानंतर मे महिन्यात इस्रायलनं काही प्रमाणात हे ट्रक गाझामध्ये सोडण्यास सुरुवात केली. रफा शहरात त्यासाठी इस्रायल नियंत्रित आणि अमेरिका पुरस्कृत गाझा फूड फाउंडेशनतर्फे अन्न आणि इतर मदत वितरण केंद्र सुरू करण्यात आली. मात्र या केंद्रांजवळ मदतीसाठी येणाऱ्या पॅलेस्टिनींवरही इस्रायलकडनं हल्ले झाल्याचा आरोप करण्यात आला. इस्रायलनं हे आरोप फेटाळून लावले. दहशतवादीच सामान्य पॅलेस्टिनींच्या आड शस्त्र आणि बॉम्ब घेऊन गर्दीत घुसतात आणि हल्ले करतात असा दावा इस्रायलनं केलाय. अलीकडेच मदत वितरण केंद्राजवळ झालेल्या अशाच एका हल्ल्यात 73 पॅलेस्टिनींचा मृत्यू झाला. तर संयुक्त राष्ट्राच्या मानवतावादी संघटनेला दिलेल्या माहितीनुसार आतापर्यंत अन्नासाठी जाणाऱ्या सुमारे 900 जणांचा मृत्यू झालाय.
One of the Main challenges we have is that the number of delays inside Gaza once they are moving from the entry points to Gaza to their final destination, that's inside Gaza.
लोकांना अन्नधान्य पोहोचवण्यात आम्हाला येणारी प्रमुख अडचण ही वेळेची आहे. गाझाच्या प्रवेशद्वारापासून गरजू गाझावासियांपर्यंत अन्नधान्य पोहोचवण्यात अनेक आव्हानं आहेत. आमचे ट्रक कधी 10 तास, कधी 12 तास तर कधी 13 तास रांगेत उभे असतात.
And if our trucks and our staff and our partners have to wait 10, 12, 16 hours, then word spreads, crowds come to the checkpoints, and crowds are then coming too close to checkpoints where there are armed soldiers.
अशा वेळी लोकांपर्यंत त्याची बातमी पोचली की लोक ट्रक्सकडे आकर्षित होणं स्वाभाविक आहे आणि लोक चेक पॉईंट्सवरच्या ट्रककडे आले की मग Israeli सुरक्षा रक्षक त्यांच्यावर बळाचा वापर करतात.
So that's essentially what
तिकडे इस्रायली लष्कराकडनं हमास विरोधात सोशल मीडियावरही कॅम्पेन सुरू झाले. एकीकडे गाझा पट्टीतले लोक अन्नासाठी वणवण फिरत असताना हमासचे दहशतवादी विविध प्रकारच्या फळांवर यथेच्छ ताव मारतानाचा व्हिडिओ इस्रायलच्या सैन्यानं एक्सवर पोस्ट केलाय.
والموز موز واللحم لحمه ولفات رز ويا حبيبي
والبلح بلح واليوم لفات رز يغلب على قيادتنا وهم
وهم هم هم يغلب عليكم، يغلب عليكم.
ويغلب عليك المانجا مانجا يا أبو بهجت، والموز موز يا أبو بهجت، والتفاح والبلح بلح يا أبو بهجت، واليوم 5 لفات رز قدحت يا أبو بهجت.
وراحن عليك يا أبو خالد، راحت عليك، راحت عليك، الخير كله كب علينا يا أبو خالد. ان شاء الله يا اخوان أبو خالد مش حيقصر، حيجيب لكم عام مبرومه.
يخلف على اللي جابه خسر، واللهم أطعم من اطعمنا واسق من سقانا.
ويخلف على الأخ أبو بكر، بعت لنا مانجا وبلح وموز الأخ أبو بكر، وحلب من عند ام أحمد مرت هانا أبو دق بعت لنا حلب يا ناس.
एकूणच गाझावासियांची परिस्थिती इकडे आड आणि तिकडे विहीर अशी झाली आहे. त्यामुळे जगण्याचा हा संघर्ष पूर्ण युद्धबंदी होत नाही तोवर असाच सुरू राहणार आहे. Bureau report, NDTV Marathi.